नमस्कार मित्रांनो, माझं नाव abdul darji आहे. आता एक नवीन फीचर्स अपडेट झाला आहे आपल्या बेस्ट परिवार ॲपमध्ये, PF डिटेलमध्ये. ते कामगारांच्या माहितीसाठी विचार केला की व्हिडिओ बनवावा, कारण की ते खूप चांगला फीचर्स आहे. त्याचा उपयोग कामगारांना हे भविष्यामध्ये नक्की होणार. सर्वात महत्त्वाचं, तुमचं बेस्ट परिवार ॲप जो आहे तो ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर तुम्ही काय करा, PF डिटेलमध्ये जा. PF डिटेलमध्ये गेल्याच्या नंतर खाली PF withdrawal आहे, त्याला क्लिक करा. ज्यावेळेस तुम्ही PF विड्रॉलला क्लिक करणार त्यावेळेस अशा प्रकारचा पेज ओपन होईल. हे बघा, रिफंडेबल लोन येणार म्हणजे नॉन रिफंडेबल लोन आणि खाली तुमचे एम्प्लॉईची PF information माहिती असणार. आता रिफंडेबल लोनमध्ये बघा, मी गेलो, न्यू अप्लिकेशनला क्लिक केला, त्याच्यानंतर अशा प्रकारे समोर पेज येणार. त्या पेजमध्ये आता नवीन फीचर्स असा झालेला आहे, कॅल्क्युलेट म्हणून एक ऑप्शन आलेला आहे, ते बघा. ह्याचा फायदा असा आहे की जी अमाऊंट आपण लोन घेण्यासाठी वापरतो, जी आपल्याला आपण टाकली, समजा मी 1 लाख रुपये त्याच्यात अमाऊंट टाकली, ते टाकल्याच्या नंतर जेव्हा मी कॅल्क्युलेटचं बटन दाबतो तर आपल्याला किती अमाऊंट भेटेल PF डिपार्टमेंटकडून ते आपल्याला लगेच जागेवरती माहिती पडतं आणि किती आपला मंथली इन्स्टॉलमेंट जाणार त्याची पण माहिती आपल्याला पडणार. ते तुम्ही स्वतःसुद्धा ते बघू शकता तुमच्या मोबाईलवरती. आणि दुसरं ऑप्शन आहे NR म्हणजे नॉन रिफंडेबल लोन, त्यामध्ये देखील तो फीचर्स आलेला आहे. त्याच्यामध्ये पण मी न्यू ॲप्लिकेशनमध्ये जातो आणि अशा प्रकारचे बघा दाखवलं जातं. रिझन आहे तुमच्या सवलतीनुसार तुम्ही जो तुमचं जे कारण आहे तुम्ही ते रिझन टाकू शकतात आणि तिथे कॅल्क्युलेटर आहे, कॅल्क्युलेटरमध्ये तुम्ही अमाऊंट टाकू शकतात. आता समजा मी अंदाजासाठी मी त्याच्यामध्ये अमाऊंट टाकतो, समजा मी 50,000 रुपये टाकले, 50,000 रुपये टाकले आणि 50,000 रुपये टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट म्हणून ऑप्शन क्लिक केला.
तर अशा प्रकारे तुम्हाला किती सँक्शन झालं अमाऊंट ती लगेच तुम्हाला जागेवरती माहिती पडेल तुमच्या मोबाईलवरती. हा एक नवीन फीचर्स आपल्यामध्ये ॲड झालेला आहे आणि तो फायदा कामगारांना नक्की होणार. कारण कधी कधी असं होत होतं की आपण अमाऊंट टाकल्याच्या नंतर ते आपल्याला माहिती नव्हतं की आपल्याला किती सँक्शन होईल, काय होईल, आणि जे पुढचं आपल्याला जे नियोजन आहे करण्यात त्याच्यामध्ये कुठं ना कुठे आपण ते कमी पडत होतो. आता ह्याच्याने आपल्याला जे आपलं कुठलं नियोजन करायचं असेल, घर घेण्यासाठी, गावी शेतीच्या कामासाठी, अशा कामाला आपल्याला अंदाज येणार पैशाचं नियोजन करायला. हा एक महत्त्वाचा फीचर्स आलेला आहे आणि तो कामगारांचा उपयोगाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला कामगारांच्या माहितीसाठी. धन्यवाद मित्रांनो. माझं नाव abdul darji आहे.